वेणुवादनशीलाय गोपालायाहिमर्दिने। कालिन्दीकुललीलाय लोलकुंडलधारिणे। वेणुवादन म्हणजे बासरीचे वादन करणे हा ज्याचा स्वाभाविक गुण आहे, जो गायींचा पालनकर्ता आहे, जो कालिया नागाचे मर्दनही करणारा आहे, कालिंदीच्या रमणीय काठी कालिया नागाच्या फण्यावर जो सहजतेने न थकता नर्तन करतो, तसेच ज्याच्या कानातील कुंडले अतिशय आकर्षक रीतीने हालत आहेत आणि शोभतही आहेत, अशा श्रीकृष्णाला माझा वारंवार नमस्कार असो.